राज्यामधल्या तरुणांसाठी अत्यंत आनंदाची आणि मोठी बातमी पोलिसांची बंपर भरती केली जाणार आहे पोलिसांच्या पंधरा हजार पदांच्या भरतीला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज मान्यता देण्यात आली अनेक महिन्यांपासून प्रतीक्षा असलेल्या हजारो तरुणांना यामुळे मोठा दिलासा मिळाला गेल्या काही महिन्यांपासून भरतीची प्रक्रिया ही लांबणीवरती पडलेली होती आणि ज्यामुळे उमेदवारांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालं होतं मात्र आता मंत्रिमंडळाच्या मंजुरीच्या नंतर ही भरतीची प्रक्रिया लवकरच वेगानं सुरू होणार आहे तर ही पोलीस भरतीची प्रक्रिया नेमकी कशी असेल आपण बघूयात महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पंधरा हजार पदांसाठीची ही भरतीची प्रक्रिया असेल दोन हजार बावीस ते दोन हजार मध्ये संबंधित पदांसाठी वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना सुद्धा अर्ज करता येईल दोन हजार चोवीस ते पंचवीसमधील रिक्त पदांचा आढावा घेऊन भरतीची प्रक्रिया होणार आहे पोलीस शिपाई दहा हजार नऊशे आठ पद पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस बैंड बँडमॅन पंचवीस पद, सशस्त्र पोली शिपाई दोन हजार तीनशे पद कारागृह शिपाई पाचशे चोपन्न आणि लेखी परीक्षेसाठी ओएमआर प्रणालीचा वापर केला जाईल